तरी श्री मूळपीठ नायिके हे विष्णुदास काय म्हणतात ते आता आमचे हरीश भाऊ सांगतात.
श्री ग मूळपीठ नायके, श्री ग मूळपीठ नायके, माया रेणुके अंबाबाये अंबाबाई, नको माझी उपेक्षा करू पावलवलाये,
नको माझी उपेक्षा करू पावलवलाई. मूळपीठ नायके,
श्री ग मूळपीठ नायके, माया रेणुके अंबाबाये अंबाबाये, नको माझी उपेक्षा करू पावलवलाई. जय दुर्गे नारायणे, जय दुर्गे नारायणे, विश्वस्वामिनी स्वरूप सदगुणी, स्वरूप
सदगुणी.
जय मंगल वरदायणी सर्व कल्याणी,
जय मंगल वरदायिनी सर्व कल्याणी.
जय महिषासुर मर्दिनी, जय महिषासुर मर्दिनी, राजनंदिनी पंकजपाणी,
पंकजपाणी.
ओ भार्गव जननी प्रसन्न हो निर्वाणी,
तू भार्गव जननी प्रसन्न हो निर्वाणी.
तुग प्रसन्न मुख त्र्यंबके, तुग प्रसन्न मुख त्र्यंबके, प्रसन्न ग होई, प्रसन्न ग होये, नको माझी उपेक्षा करू पावलवलाये.
श्री मूळपीठ नायके, श्री मूळपीठ नायके, माया रेणुके
अंबाबाये अंबाबाये
अंबाबाई अंबाबाई, नको माझी उपेक्षा करू पावलवलाई.
वासना वासना फिरवी गरगरा, वासना फिरवी गरगरा, तामोरी धरा, घर डुबवायची घर
डुबवायचे.
हे दुर्लभ नरतनु आता जाती वयाचे.
ही दुर्लभ नरतन आता जाती वायाचे.
शिर झाले पांढरे फटक, शिर झाले पांढरे फटक, लागली चटक अधिक विषयाची,
अधिक विषयाची.
कधी होईल मजला भेट तुझ्या पायाचे.
कधी होईल मजला भेट तुझ्या पायाची.
तू धावत दी तातडे घालतो उडी, पहासी काय पहासी काये, नको माझी उपेक्षा करू पावलवलाये.
श्री मूळपीठ नायिके, श्री मूळपीठ नायिके, माया रेणुके अंबाबाई अंबाबाई,
तुझ्या वाचून मज दुसरा, तुझ्या वाचून मज दुसरा, नसे आसरा, जगी जगदंबे जगी
जगदंबे.
तो भवानी मजवर कृपा करी अवलंबे.
तू भवानी मजवर कृपा करी अवलंबे.
सोन्याचा उगवला दिवस, सोन्याचा उगवला दिवस, करीतो नवस सकल आरंभे सकल
आरंभे.
तुझी भरली ओटी नारळे केळी डाळिंबे.
तुझी भरली ओटी नारळ केळी डाळिंबे.
मिग अनाथ दिन केवळ, मिग अनाथ दिन केवळ, माझी कळवळ येऊ दे काही, येऊ दे काही, माझी उपेक्षा करू पाव तबला.
श्री मूळपीठ नायिके, श्री मूळपीठ नायिके, माया रेणुके अंबाबाई अंबाबाई अंबाबाई.
माझी उपेक्षा करू पावलब मिग थोर पतित पातके.
जन्माला आलो आणि पातकच करू लागलो.
ऐका, हो
जेव्हा जन्माला येतो लगेच तो कलीचा वारा लागतो आपल्याला.
लागतो.
आणि आपण काय म्हणतो, केव्हा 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 केव्हा.
हा, केव्हा केव्हा आवाज तेव्हा
देव म्हणतो माझं नाव घेशील तेव्हा. पण नामस्मरण काय होत नाही.
होत नाही.
बालपण असं कोड कौतुकात जातं, हो.
जात
तरुणपण विषयाच्या नादी आणि म्हातारपण म्हणजे कुतारपण.
जात
इथंच बसला, चहा इथंच घेतला, इकडनं तिकडे गेला, तिकडनं इकडे आला, बरं का, त्याची काय जागा नाही बरं का.
कुतारपण. हो, अलीकडे म्हातारपणाचं लय अवघड झाले.
पण महाराज काय म्हणतात, हे तीन पण आहेत, परंतु मी आज तुला शरण गेलोय, मी एवढं पातकं करतोय, तर मला तू काय तर एकदा भेट तरी दे.
हो, तीन पण आहेत. हो हो, एकच वेळ भेट दे.
मी ग थोर पतित पातके, मी ग थोर पतित पातके, माझी इतकी आरजी आई कावे, आरजी आई
ऐकावी.
एकदा कसेही करुणा भेट मज द्यावे.
एकदा कसेही करुण भेट मज द्यावी,
तू ग देणार नाही आणून, तू ग देणार नाही आणून, आलो
म्हणून
पायी तुझ्या
तुझ्या या पायी.
म्हणे विष्णुदास ही कीर्त जगामध्ये राहे.
म्हणे विष्णुदासही कीर्ती जगामध्ये राही.
धीर सुटला म्हणून ये वढे.
धीर सुटला वय झाले, शक्ती राहिली नाही, नाम घ्यायला देखील शक्ती राहिली नाही.
हा नाही, बरोबर आहे.
विष्णुदास काय म्हणतात, आई की आता तू मला तरी यंदा तरी आता भेट दे बर का.
हा धीर बाबा.
पान शोकाकुल झालंय.
हा हा
म्हणून विष्णुदास म्हणतात, आई ये लवकर.
काय म्हणतायत? हा हा
धीर माझा हा रेणुकाई माझे तुळजा भवानी स्वामिनी स्वा.
रेणुका
आ आ
धीर सुटला म्हणून येवडी, धीर सुटला म्हणून येवडी, सुटली गाई सुटली गाये, नको माझी उपेक्षा करू पावल बलाये.
श्री मूळपीठ नायके,
श्री मूळपीठ नायके माया रेणुके अंबाबाये अंबाबाये,
अंबाबाई,
नको माझी उपेक्षा
करू पावल वलाये.
बोला जगदंबेचा उदो.